भाई? या तुम्ही गा? या बाबा तुम्हाला अशून आलात ना या बाबांपुढे बसा देवा मला मार मला दारूपून रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेखाबावर लक्ष नाही

Hangi Ankara मुंबई बसा बाबांकडे बसा देवा माझ लग्न होऊन सात वर्ष झालं माझ मुलगा नाही मला एक मुलगा बस दुसरं काही नको मला एवढी शिक्षा पूर्ण करा बालिके तुला मूल होय पण पाच खेटी दरबारात घालावे लागते नाही निराश करू नका नाही तुला हे देव कधी निराश करणार नाही तुला अंगाला देतो नीट सांभाळून दे। किलो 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 लाडू, हलवा घ्या आणि या एक माधुरी हाय सिंपल हा दे गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संगती आणू नको रेस्टॉरंट जाऊ नको वेळ नाही लावू नको पारी <laughs> तू मला आवडले

बाल <laughs> का, का <laughs> <laughs> बाला बाळाची माऊली आणि धराच्या वरती म्हणजे सावली मला एक फटका आणि जाऊ दे सटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका बघा आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कला विलंदर दलिंदार घेतील तुला अंदार बोल विस्की आता आणतोस का नंतर बोलू नको काय मी गावठी <laughs> मागा पुढे पाहू नको वेळ लावू नको चुकांडी देऊ नको बाळ घरी जाऊ नको अरे देव सारे ते तुझ्यावर